आज आहे बुधवार आणि सगळ्यांनाच घाई आहे. आहोंना लवकर जायचं आहे, मुलांची ॲक्टिव्हिटी क्लासेस आहेत, तर इतका गोंधळ की काय कळत नव्हतं. तर मग मी एका बाजूला 6 ते 7 अंडी उकडत ठेवली आणि दुसऱ्या बाजूला कुकर लावून घेतला. त्याच्यामुळे माझे बराचसा वेळ वाचतो, कारण का एवढ्या वेळेमध्ये दोन्ही गोष्टी शिजून येतात आणि आपली बाकीची कामं होतात. तर मी इथे उकडत ठेवली आणि दुसऱ्या बाजूला कुकर लावून घेतला आणि बाकीचं झाडू वगैरे आवरून घेतलं आणि तोपर्यंत इथे कुकर थंड झाला. तर मी आहोंसाठी भात लावलेला होता, तर भात बाजूला काढून घेतला, जेणेकरून थोडा थंड होईल तर चिकट असं होणार नाही, सुटसुटीत होईल म्हणून मी काढून घेतला आधी. तर ही बाजूला ठेवला आणि बाकीची तयारी करायला सुरुवात केली. तर सुरुवातीला मी 2 मिरच्या कापून घेतल्या. तर मिरच्या कापताना कसं आहे, थोडं तिखट पाहिजे, जास्त पण तिखट नको म्हणून एक साधी मिरची आणि एक तिखट मिरची घेतली. तर अशी उभ्या चिरून घेतल्या मोठ्या, जेणेकरून खाताना दाताखाली येणार नाही, सहज बाजूला काढून टाकू शकतात ते. थोडीशी कोथिंबीर घेतली जेणेकरून चव चांगली येईल पदार्थाला. तर अशी मी धुवून ठेवते फ्रीजमध्ये, म्हणजे पटकन आपल्याला सकाळच्या घाईमध्ये भेटेल. तर बारीक चिरून घेतली कोथिंबीर. कोथिंबीर चिरून घेतल्यानंतर एका वाटीमध्ये अजून एक गोष्ट घेतलेली आहे, हे बाजूला ठेवलं पटापट. त्याच्या आधी मी भात सुटसुटीत करून घेतला. तर फोकच्या साहाय्याने पटकन असं सुटसुटीत केला भात, जेणेकरून फोडणीला घालताना सोपा पडेल मला. तर हे पण तयारी केली, बाजूला केलं आणि एका वाटीमध्ये थोडे शेंगदाणे घेतले. त्या शेंगदाणे मी बऱ्याच वेळेला अर्धा किलो 1 किलो आणून ठेवते, कारण सगळ्यांना खायला खूप आवडतं. त्यामुळे जेव्हा आणते तेव्हा मी भाजून ठेवते, म्हणजे भाजीसाठी पण पटकन वापरता येतात आणि असं काही कुठल्या बाकीच्या पदार्थांमध्ये पण टाकता येतात लगेच. तर मुठभर असे शेंगदाणे आणि 7-8 काजू घेतले. आहोंना काजू खूप आवडतात म्हणून मी एका वाटीमध्ये हे दोन्ही काढून घेतले. आता ओट्यावर तुम्हाला हा पसारा दिसेल, सकाळची घाई असल्यामुळे भरपूर पसारा होता. तर कढई मी इथे ठेवली गॅसवरती पटकन आणि कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे पाहिजे म्हणून. इथे मी 1 चमचा इथे उडीद घेतली. उडीद छान अशी सुरुवातीला घालायची आहे, नंतर मोहरी आणि त्याच्यावरती जिरं आणि आपण जे शेंगदाणे आणि काजू घेतलेले होते ते घेऊन थोडेसे परतायचे. त्यावरती आपल्याला इथे मिरची घालायची आहे, थोडासा कढीपत्ता. आता कढीपत्ता पण असंच आपल्याला काढून घ्यायचा आहे डब्यामध्ये, स्वच्छ धुवून ठेवायचं आहे, म्हणजे घाईमध्ये आपल्याला पटकन वापरता येतो. हळद घ्यायची आहे थोडीशी आणि परतून छान असं ह्यामध्ये आपल्याला हा भात घालायचा आहे. आता तुम्ही म्हणणार ही नक्की काय करते, हा खरं तर फोडणीचा भात आहे. आहोंना डब्यामध्ये नॉनव्हेज चालत नाही, त्याच्यामुळे मी साधा हा फोडणीचा भात केला आहे. आता तुम्ही म्हणाल फोडणीचा भात दाखवण्यासारखं काय आहे, ही माझी पद्धत आहे दाखवायची, काही जणांची पद्धत वेगळी आहे किंवा साधी ही असू शकते. कांदा टोमॅटो कापायचा नसेल, घालायला वेळ नाही आहे, तर हा पटपट झटपट होणारा पदार्थ आहे जो सगळ्यांनाच आवडतो आणि झटपट बनणारा सुद्धा आहे. तर चवीनुसार मीठ घातलंय, कोथिंबीर घातली, त्यामुळे छान असं दिसून येते. पटकन होणारी रेसिपी आहे. मी ही शेअर करण्याचं मागचं एकच कारण आहे की काही ज्या मैत्रिणी असतील त्यांना खूप घाई असेल तर ही रेसिपी किंवा हा एपिसोड बघून थोडाफार त्यांना सपोर्ट मिळेल किंवा आयडिया येईल की नक्की सकाळी टिफिनला काय नेऊ शकतो आपण. तर मी असा व्यवस्थित असा हा टिफिनचा डब्बा बऱ्यापैकी गच्च भरलेला आहे आणि वरती जास्त करून शेंगदाणे आणि काजू वरून घातलेले जेणेकरून त्यांना खाता येईल. तर जितकं दाबून मला भरता येईल तेवढं भरून ठेवलं आहे आणि उरलेला जो भात आहे तो मुलं ॲक्टिव्हिटीजमधून आल्यानंतर खातील, तर त्यासाठी ठेवलं आहे. तर आपण काय करायचं आहे माहिती आहे, सकाळी जितकं लवकर लवकर करता येईल ना आपल्याला कामं ती करायची, कारण का शेवटी आपल्याला आपली काळजी पण घ्यायची आहे. तर कमी वेळेमध्ये जास्त कामं कशी आवरता येईल ते आपल्याला बघायचं आहे. इथे मी एक तर डबा भरलेला आहे, दुसरा डबा भरायचा आहे म्हणून मी इथे डाळिंब कापलं. डाळिंब कापल्यानंतर एक मोठा ब्लंडर हा झाला की डाळिंब खराब निघालं आणि माझा तेवढा वेळ वाया गेला. तर आता म्हटलं करायचं काय, तर तो डाळिंब मी बाजूला काढून ठेवलं. म्हटलं आता त्या भैयांना दाखवणार आणि सांगणार की हे चेंज करून द्या. आता खरं तर 160 रुपये किलो आहेत डाळिंब, तुमच्याकडे कितीला आहे मला जरा सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर आता काय करू, एवढा वेळ नव्हता, तर मग मी ते साईडला काढून ठेवलं. दुसरं पटकन मी डाळिंब साफ करायला घेतलं आणि एका डब्यामध्ये भरून दिलं त्यांना. आता भरून दिलं म्हणजे 2 डबे तयार झालेत. आता डाळिंब कधी खाणार असं तुम्ही म्हणाल, तर आता त्यांनी नाश्ता केलेला आहे. सकाळचा चहा स्किप करतात कारण का ऑफिसमध्ये चहा होतो, म्हणजे कमीत कमी चहा जितका पिता येईल किंवा दिवसातून एकदाच पिता येईल त्याप्रमाणे चहा घेतात. बाहेर आता ऑफिसमध्ये गेल्यानंतर चहा पितील, नंतर 11 साडेअकराच्या सुमारास हे फ्रूट खातील. दिवसातून एकतरी फळ खावं. ते खाल्ल्यानंतर तिसरा डबा मी तयार केला म्हणजे संध्याकाळी. हे तर झालं प्री लंच, म्हणजे सकाळ ते दुपारपर्यंत आपण 2 डब्यांमध्ये तयारी केली. आता पोस्ट लंच म्हणजे 3-4 वाजता आपल्याला परत भूक लागते, तर तेव्हा परत चहा न घेता आपल्याला काहीतरी हेल्दी, काहीतरी क्रेविंग होते गोड खायची, म्हणून 2 खजूर दिलेले आहेत. आणि 3 डबे द्यायचे नसतात, 3 तिगडा काम बिगडा असं आपल्याकडे म्हण आहे. त्यामुळे चौथ्या डब्यामध्ये मी परत इथे पोह्याचा चिवडा दिला आहे. तुम्ही म्हणणार काही प्रत्येक वेळेला तेच देते, बाहेरचं खाण्यापेक्षा घरातलं खाल्लेलं कायम चांगलं आणि त्यांना हे खूप आवडतं, म्हणून मी जास्तच दिवाळीला बनवून ठेवते हा चिवडा. तर हा मी त्यांना दिला आहे चौथ्या डब्यामध्ये. आणि तर असे हे 4 डबे तयार झालेले आहेत. तर I hope तुम्हाला थोडा तरी ह्यामधून आयडिया येईल की तुम्हाला डब्यामध्ये काय न्यायचं आहे. तर सगळे डबे मी असे तयार केलेले आहेत आणि तुम्ही पण मला सजेस्ट करू शकता की तुम्हाला अजून काय वेगवेगळं बघायला आवडेल टिफिन सिरीजमध्ये. तर मी नेहमीप्रमाणे डब्याचं बॅग आणलेली आहे, त्याच्यामध्ये डबे मी अरेंज करते. हा डबा मला खूप उपयोगी पडतोय कारण ना सांडत नाही काही आणि 4 डबे असल्यामुळे मला व्यवस्थित त्यांना देता येतं. आपण घरी असताना आपण काही खाऊ शकतो, पण ह्यांना ना सगळ्या गोष्टी मिळत नाही आहोंना. मग ती बायको म्हणून आपली जबाबदारी आहे त्यांना जितकं चांगलं आणि घरचं खायला देऊ तेवढं आपण द्यायचं त्यांना. म्हणून मी हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे जो तुमच्यापर्यंतही पोहोचवते आणि आहोंना पण देते. तर I hope आहोंना आणि तुम्हाला हा प्रयत्न आवडत असेल. तर मला तुमचे काही कमेंट्स असतील तर नक्कीच सांगा. आपण भेटूया तोपर्यंत पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.